देखो मेरा।
हे इथे आलेले आहेत आणि त्याचबरोबर मनोजोत्सव साजरे करणारे माननीय मनोज शिंदे साहेबांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सेनेचं एक नवीन शिलेदार इथे वागणे प्रभागामधले मनोज शिंदे साहेब यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. एकदम मजेत साहेब, देवाच्या आशीर्वादाने सगळं छान चाललंय. आपल्या सगळ्यांचं इथे हार्दिक स्वागत आहे. तेवीस तारीख रजनीश त्रिपाठी साहेब आणि चोवीस तारीख मनोज शिंदे साहेब. तर उद्याचा वाढदिवस मनोज शिंदे साहेब आहे, तुम्हाला देखील ऍडव्हान्स मध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
जय माता दी। वैष्णो देवी के मंदिर में सब लोग मुरादें पाते हैं, रोते रोते आते हैं, हंसते हंसते जाते हैं। रोते ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आइए, केक सेरेमनी है तो केक सेरेमनी में बड़ा सुंदर सा भाव। बार बार दिन ये आए, सभी लोग
रजनीश भाईंच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत आणि तुम्हा
हल्का सा इको देना भैया, हल्का सा इको।
हंसते हंसते जाते हो, मैं भी तो कुछ मांग के देखूं, जिसने जो मांगा पाया है। चलो बुला।
अरे ऐसन मनोहर मंगल, अरे मूरत सुहावन सुंदर, अरे सूरत सुहावन सुंदर, अरे सूरत हो।
भारतीय जनता पार्टी के सर चिटनीस है, पूर्व अध्यक्ष, ओके, सभी पद है. Thank you very much, आप आए ये हमारे लिए सब बड़ा सम्मान है. <laughs> ठीक है.
एक कार्यसम्राट, एक समाजसेवक, त्याचप्रमाणे होणारे नगरसेवक आदरणीय रजनीशभाई त्रिपाठी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जो जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व
हमरा जनाता बबुआ.
आजचा हा सत्यम ग्रुप यांच्यातर्फे माता की चौकी हा भजन संगीताचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. प्रेममय तालमय अशा या वातावरणात रजनीश त्रिपाठी साहेब यांचा हा वाढदिवस इथे साजरा होतोय. आपण सर्वांनी इथे
चलो बुलावा आया है माता
संदीप खराजी तसेच त्यांच्या सहकारी सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सूरत मूरत खूबसूरत हो. और क्या कहते हैं? पाँव के
सारे भगताने भैया को जन्मदिन आज बधाई सारे भगताने, बधाई सारे भगताने, मिठाई सारे भगताने, बधाई सारे भगताने, मिठाई सारे भगताने. इतने सारे दोस्त लोग, इतने सारे मेहमान एक साथ एकत्रित हैं. हमारे परम आदरणीय बड़े भैया रजनीश त्रिपाठी भैया को सभी लोग आशीर्वाद देने के लिए, शुभकामनाएं के लिए आए हैं.
जनता पार्टीचे पदाधिकारी विक्रम भोईर साहेब यांचा सत्कार करत आहेत. माननीय सत्कार.
पे भी जागा, आप आप
आपल्या अमूल्य असे योगदान.
मानव ना हम चॉकलेट। भाभियों ने बाजी मार ली। आप लोग ऐसे बस शांति से ऐसे खड़े रहिए। आज मानव ना राउर का हल्का जी।
भारतीय जनता पार्टीचं जर मूळ आणि बीज असेल काही तर हनुमान जे काही बजरंग दल आहे ते लढाऊ कार्यकर्ते आज अनेक वर्ष लहानपणापासून विक्रम भोईर रजनीश भाईंनी केक कटिंग करावा आणि त्यांनी देखील अनिल यादवजी आपण इथे ठेवावी ही संपत्ती. अजित विजय कांबळे, सुजित प्रकाश शुक्ला आणि संपूर्ण मित्रमंडळांतर्फे रजनीश भाईंचं इथे वाढदिवसाचं अभिषेक झाले. कैलास नगर, कैलास नगर मधून आलेले आहेत हे संपूर्ण
बोलिए सच्चे दरबार मूरत मुहूर्त। और क्या कहते हैं? पाँव के सूरत मूरत खूबसूरत हो।
सारे भगताने भैया को जन्मदिन आज बधाई सारे भगताने, बधाई सारे भगताने, मिठाई सारे भगताने, बधाई सारे भगताने, मिठाई सारे भगताने। सिद्धि का फल वो पावे। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ। बोलो कहते जाओ बोले सच्चे दरबार की।
कौतुकास्पद गोष्टी सांगितलेल्या आहेत रजनीश त्रिपाठी साहेब यांच्यासाठी आणि त्या सर्व संपूर्ण खऱ्या आहेत. संपूर्ण समाजाने गेल्या वीस पंचवीस वर्षात जेव्हा रजनीश त्रिपाठी साहेबांचा हा प्रवास बघितलाय तर या सगळ्या
राम के नाम का मुझको रंग चाहिए, सुख मिले ऐसे।
पदाधिकारी, मनसेचा अर्थ हिंदीमध्ये दिलसे होतं, आपण दिलसे आलेला आणि मनसे सगळ्या गोष्टी इथे हार्दिक स्वागत आहे. आप सभी से तहे दिल से नम्र निवेदन है.
मेरे लिए प्यारी प्यारी चुनरिया लाल आई।
माता दी कहते जाओ आने जाने वाले को, चलते जाओ तुम मत देखो अपने पाँव के छाले। तुम रहना साथ हमेश जी। प्यारी चुनरिया लाल लाई माँ, तेरे लिए माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ। माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ। क्या बात है, और इसी बीच में एक भाई चंपू को चुन चुन गेला चमेली, चंपू को गेला चमेली, चंपो को चुन चुन गेला चमेली, चंपो को चुन चुन हार लाई लाल लाई लाल लाई माँ, हार लाई लाल लाई लाल लाई माँ, तेरे लिए माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ, तेरे लिए माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ।
निर्मला देवी भजन मंडळ यांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आलेले आहेत. तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. माननीय रजनीश त्रिपाठी साहेब यांच्या वाढदिवस.
एक बार दोनों हाथ खड़े करिए, दोनों हाथ सभी लोग खड़े करके तालियों की सेवा देते हुए कहना क्या, हाँ प्रेम से बोलो, सारे बोलो, मिलकर बोलो जय माता दी। सारे जग में एक ठिकाना, सारे गम के मारों का, सारे जग में एक ठिकाना, सारे गम के मारों का, सारे जग में एक ठिकाना, सारे गम के मारों का है। माता ने बुलाया है, जय माता दी चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है।
हॅलो हॅलो, हाजी श्रवण कुमार पांडेजी वारलीपाडा इथून आलेले हे संपूर्ण मान्यवर आहेत. आपले इथे हार्दिक स्वागत आहे रजनीश भाई यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमात. माता की चौकी या भजन संध्येचं आयोजन करण्यात आलेलं आहे सत्यम ग्रुप तर्फे. आपल्याकडे इथे उपस्थित आहे प्रीती पांडेजी, ज्या न्यूज.
हाँ जी, अगर हनुमान जी से प्रेम है तो एक हाथ उठाइए, अगर हनुमान जी से प्रेम है तो एक हाथ उठाइए, और श्री राम जी से प्रेम है तो दोनों हाथ खड़े करिए, और अगर दोनों से प्रेम है तो तालियों की सेवा दीजिएगा। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। हमारे बीच में घनश्याम भाई की तरफ से बहुत सुंदर सा स्नेह।
हॅलो हॅलो हॅलो, रजनीश त्रिपाठी साहेब यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनात राम यंकुरे आणि संपूर्ण त्यांचे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत. विकास यंकुरे यांचं देखील इथे हार्दिक स्वागत आहे. आपल्या सर्व सन्माननीय अतिथींचं इथे हार्दिक स्वागत आहे. रजनीश त्रिपाठी साहेब जे भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहराचे सचिव आहेत आणि या पदावर असलेल्या या माणसाचा जन्मदिवस आहे. राम यंकुरे आणि विकास यंकुरे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे रजनीश त्रिपाठी साहेब यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्या
बड़ी सच्चे दरबार की, कहते हैं माँ के दरबार में जिसके हाथ जितने ऊपर हो जाएगा उतनी जल्दी, ये भैया कह रहे हैं उतनी जल्दी ऊपर जाएगा। ऐसी बात नहीं है, बिल्कुल सही कह रहे हैं, ऊपर जाएगा, लेकिन कैसे भैया? तरक्की में जाएगा। जिसको तरक्की में ऊपर जाना उठाइए दोनों हाथ और तालियों की सेवा देते हुए। भैया की तरफ से पचास, उपेंद्र यादव भैया की तरफ से ये बड़ा सुंदर सा स्नेह मिला है, आशीर्वाद मिला है। और दोनों हाथ खड़े करके ताली बजा के कहना क्या? तेरे लिए माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ, तेरे लिए माँ प्यारी प्यारी चुनरिया लाल लाई माँ।
में विराजमान किया। जयकारे की आवाज आपकी आई नहीं रही है। एक बार दोनों हाथ खड़े करके जयकारा लगाइएगा, बोलिए सच्चे दरबार की। हाँ, थोड़ा तीन बजे के बाद कम सुनाई देता और बुलंदी से यहां तक आपकी सेवा पहुंचनी चाहिए। उठाइए दोनों हाथ, ये सच्चे दरबार की। बोलो मिलकर बोलो, मेरी माँ नहीं सुनिया ओ माँ के बच्चों। हाँ जी रजनीश भैया आइए एक बार।
ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष तृप्ती
क्या बात है भैया, अगर अपने परिवार से प्रेम करते हो
त्यांचा वाढदिवसानिमित्त आमच्या रामनगर महिला शक्ती महिला
आहे सत्यम ग्रुप यांच्यातर्फे तुम्ही सर्वजण यात सामील.
म्हणजे वाढदिवस आहे कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर तसेच इथं प्रभागातील सर्व नागरिक, माझे बंधुतुल्य भाऊ बहीण सर्व म्हणजे मोठे जे वयस्क आले होते आणि मला आशीर्वाद सुद्धा दिले. आणि काही लोकांनी तर एवढं म्हणजे त्यांच्या मी ब- डोळ्यात आसू बघितलं की त्यांचं म्हणणं काय, बेटा तू खूप चांगलं काम करतो आणि तू पुढच्या वर्षी तू काहीतरी पुढे हो, तुझं काम व्हायला पाहिजे, तू खूप वर्षावर मेहनत करतोय तू. मग ठीक आहे, तुमचा आशीर्वाद असेल तर काय ना काय होईल. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आपलं जगा आम लोक आमच्या आमच्याकडे काय बघतात की हे माणूस काहीतरी लोकांसमोर प्रतिनिधी करतात, ते चांगलं काम व्हायला पाहिजे. आणि माझं एकच ध्येय आहे की रामनगरमध्ये किंवा सीपी तलाव, श्रीनगर, वालीपाडचा प्रभाग आहे, त्या प्रभागमध्ये चांगल्या लोकांसाठी काहीतरी चांगलं काम व्हायला पाहिजे. जसं की आपलं अजूनही बघतो मी की फक्त गटर आणि रोडवर आम्ही थांबलेलो, आम्ही काही तर मोठ्या गोष्टी आपल्या इथं होत नाही. माझं एकच म्हणणं आहे की लोक येतात निवडून, इलेक्शन दिसतात, पाच वर्ष परत गायब होऊन जातात. असं व्हायला नाही पाहिजे. लोकांसाठी लोक लोक इथं राहून लोकांमध्ये काम करा, लोकांचं काम करा, लोक तुम्हाला निवडून देतील. पण इथं असं होत नाही. माझं एकच म्हणणं आहे की आज जे मी हे कार्यक्रम केलं, हे कार्यक्रममध्ये खूप लोकांनी म्हणजे तुम्हाला सांगितलं पहिले मी की मुलं बालं सर्व मला खूप म्हणजे प्रेम देऊन आणि मला मला आशीर्वाद सुद्धा दिलं की बेटा तू आता निवडून या टाइमात आणि लोकांचं काम कर. आणि माझं एकच ध्येय आहे की लोकांना लोकांचं काम करू मी.
अ, आपल्या म्हणजे आपण नगरसेवक नसताना सुद्धा लोकांचं एवढं प्रेम आहे की आपल्या ज जन्मदिवस म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने माता की चौकीचं आयोजन करण्यात आलं होतं. काय भावना आहेत नेमक्या यावेळी?
ॲक्च्युली तुम्ही तुम्ही मला अ, चांगला प्रश्न विचारला. ॲक्च्युली मी कार्यक्रम होता माझा माता की चौकी, ठीक आहे, वाढदिवसानिमित्त काही ना काही कार्यक्रम लोक राबवतात. मला माहिती आहे मॅडम की मी प्रत्येक महिन्याला आमचं काय ना काम चालू असतं, शासकीय योजना असतो, ल- लो- लोकांसाठी हितासाठी काय काय काम असतं, म्हणजे ज- ज- आधार कार्ड योजना असतो, पॅन कार्ड, खूप साऱ्या योजना आम्ही नेम- आमचं चालू असतो आमचं. आम्ही कसं नाही काय आता इलेक्शन आहे किंवा आपलं बर्थडे म्हणून करतोय. आता असा लोकांचा विचार झाला, माझ्या मनात विचार झाला की आपण एक माताचा कार्यक्रम ठेवून माताचा आशीर्वाद आशीर्वाद देऊन आपण काहीतरी आपण अ, म्हणजे कार्यक्रम ठेवू. त्या निमित्ताने आता आम्ही आज कार्यक्रम ठेवला होता.
अ, लोकांचं एवढं प्रेम आहे, वाढदिवसाच्या निमित्ताने लोकांना काय सांगाल, काय भावना?
प्रेम आहे. मी एकच बोलतो, लोक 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 माझ्यावर आशान बघतात. माझं एकच कर्तव्य आहे, असे लोकसेवक म्हणून मी लोकांच्या आशा पूर्ण करू. ये- येण्या काळामध्ये लोकांचं जर देवाची कृपा असेल, लोकांची कृपा असेल, जर आम्ही इथं आलो, प्रतिनिधित्व मला काय दाविदा दिलं तर मी लोकांना खूप चांगलं खूप काम करणार.
आमचं नातं असं आहे दोघांचं की आम्ही एकत्र होतो, एकत्र काम केले, नंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षात कामं केले, तरी देखील आमचं नातं मी मोठा भाऊ आणि तो लहान भाऊ अशा प्रकारचं घट्ट नातं आहे. ज्या दिवशी तेवीस तारखेचा वाढदिवस झाला, साजरा साजरा मी केला, चोवीस तारखेचा वाढदिवस माझा हा साजरा करायला येतो. हा, तो कुठे असो, कुठल्या परिस्थितीमध्ये असतो, फक्त एवढंच आहे की मी सकाळी सहा वाजता त्याला उठवतो शुभेच्छा द्यायला. तर या ठिकाणी मला आनंद वाटतो की माझ्या राजकीय प्रवासामध्ये मी आल्यानंतर जेव्हा मी एक नवीन तरुणाच्या शोधामध्ये होतो की एक चांगले नवीन तरुण या राजकारणामध्ये यावेत, त्यावेळेला रजनीशचा मला रा रामनगरमधून रजनीशचा चेहरा चांगला दिसला, जो सतत धडपड होतो आणि मग त्यावेळेला मी त्याला राजकारणात माझ्याबरोबर खेचून घेतलं. आज तो राजकारणात असूनही एकनाथराव शिंदे साहेबांच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही सर्व वागतो, त्याप्रमाणे माझ्याप्रमाणे तो पण वागतो. ऐंशी टक्के रा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. सतत लोकांसाठी धडपडत असतो, लोकांच्या सुख आणि दुःखामध्ये जास्त पळत असतो, त्यांना मदत करत असतो, त्याचा मला अभिमान आहे. आणि या ठिकाणी सर्व राज राजकीय जोडे बाहेर टाकून मी आज या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलोय. त्याला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य लागो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना केली. त्याच्या मनातल्या सर्व इच्छा यावर्षी पूर्ण हो या वाढदिवसानिमित्त अशा ईश्वरचरणी शुभेच्छा देतो. शिंदे परिवारातर्फे आणि शिवसेना परिवारातर्फे खास करून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांतर्फे त्याला शुभेच्छा देतो. Wish you happy birthday.
अ, दादा, बरेच वर्ष आपण अ, एकत्र काम केलं आहे. आपण राजकीय काय अ, काय राजकीय शुभेच्छा द्याल?
राजकीय शुभेच्छा मी ऑलरेडी त्याला दिलेल्या आहेत. यावर्षी त्याच्या इच्छा संपूर्ण पूर्ण राजकारणामध्ये त्याला पक्षामध्ये चांगलं पद मिळवून सेवा करण्याची त्याची इच्छा आहे ती पूर्ण हो आणि असाच त्याच्या अवतीभोवती जो लोकांचा घेरा असतो तो वाढत राहो, एवढंच या ठिकाणी सांगेन.
आणि गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही एकत्र काम करत आहोत. असे आमचे परमस्नेही रजनीश त्रिपाठी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी रामनगर लुंबिनी बुद्धविहार सामाजिक संस्था याचा महासचिव आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे शहराचा ज्येष्ठ उपाध्यक्ष या माध्यमातून मी त्रिपाठी साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं समाजकार्य जे आहे ते असंच वाढत राहो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि त्यांनी असंच आपलं समाजकार्य पुढे चालू ठेवावं. आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कम आहोत, कारण बी जे पी आणि आर पी I ही युती आहे, तरी सुद्धा जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य देण्याचा मी प्रयत्न करतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा शुभेच्छा देऊन शुभेच्छा देतो. Thank you. जय भीम, जय बौद्ध, जय भारत.
माझ्या बरोबर.
अवसर पर मैं रजनीश त्रिपाठी जी, हमारे अच्छे दोस्त, अच्छे मित्र और सक्षम समाज सेवक, एक ऐसा समाज सेवक जो रात को भी फोन करे, सुबह उठकर भी फोन करे तो फोन उठाने वाला मेरा दोस्त है, उसका नाम है रजनीश त्रिपाठी. ऐसा ही इंसान आने वाले वक्त में अपने को चाहिए. तो रजनीश त्रिपाठी के ऊपर जन्मदिन की शुभकामनाएं नहीं, दो हज़ार छब्बीस में आने वाली निवडणूक की शुभकामनाएं दो, तब रजनीश त्रिपाठी अपने अच्छे समाज सेवक बन सकते हैं. एक अच्छा दोस्त को मैं आज मेरे परिवार के तरफ से ऐसी शुभकामना दूंगा कि आने वाला जो बर्थडे रहेगा, ये जो लिखा है ना, होय आम्ही सक्षम आहोत आणि प्रभागाच्या सर्वगुणी विकासासाठी रजनीश त्रिपाठी आहे, तर त्या रजनीश त्रिपाठीचा पुढचा वाढदिवस हा समाजसेवक नसून तो नगरसेवक म्हणून झाला तर मला खूप आनंद होईल आणि याच भागामध्ये त्याचा अतिशय सक्षम काम आहे. अशा मित्राला माझ्या मनापासून मी शुभेच्छा देतो. त्याच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचं काम त्यांनी असंच सातत्याने करत राहावं आणि प्रशासनामध्ये आपला ठसा उमटावा, याच या प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सगळे मनसे परिवारातर्फे अ, रजनीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेले आहोत. अ, त्यांचे काम नेहमी बघत असते मी, खूप छान काम करतात. अ, प्रभागामध्ये अ, रोजगार मेळावा असू दे किंवा मुलांचे काही प्रश्न असू देत, सगळ्या ह्याच्यात ते सहभागी असतात. अ, त्यासाठीच म्हणजे अशी कामं पुढे त्यांनी करत राहावी, आमची देखील साथ आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी, यासाठी आपण एकत्र काम करू. अ, आपल्या अडचणी ज्या काही असतील एकमेकांना साथ देऊ आणि तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या कामांसाठी तुम्हाला खूप खूप.